नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसायामध्ये आता सर्वात जास्त एक आजार खूप वाढत आहेत, दिवसेंदिवस त्याची वाढ होत आहेत आणि तो आजार झाल्यामुळं वासरांचं जीवन थोडं धोक्यात आहे. तर तो आजार असा आहे मित्रांनो की आपल्या वासरांना संडास लागते. जे वासरं 10, 15, 20 दिवसाचे झालेले असतात त्यांना संडास लागते मित्रांनो. आणि ते होतं कशामुळे, त्याच्यावरती आपल्याला उपाय काय आहे, कमी खर्चात एकदम 100% उपाय काय आहेत, या सर्व माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दिवसेंदिवस हा आजार खूप वाढत आहे वासरांमध्ये की 10 ते 15 दिवसामध्ये काही वासरांना संडास लागते आणि संडास अशी लागते की 2 ते 3 दिवसात वासरू मरण पावतं. तर त्यावरती आपल्याकडे एक चांगल्या प्रकारचं एक पावडर आहे, ते मी सांगणार आहे तुम्हाला. ते दिल्याने 100% फरक पडतो, कमी खर्चामध्ये, जास्त खर्च नाही. सगळं होतं कशामुळे मित्रांनो, हे होतं आपल्या गाईच्या पशुखाद्यामध्ये जर जास्त बदल होत राहिला तर त्यामुळे होतं. आणि दुसरं पशुखाद्य कोणतं आणि त्यामध्ये कोणते घटक आपण वापरतो, एकदम ओरिजिनल क्वालिटीचं आपल्याला पशुखाद्य गायींना द्यायचं आहे आणि त्यामध्ये जास्त बदल करायचा नाही. जास्त बदल केल्यामुळे गायींच्या दुधात फरक होईल आणि वासरांचे डायजेशन खराब होऊन त्यांना संडास लागून ते मरण पाहू शकतात. तर लहान वासरांना जर संडास लागली तर एकदम गळून जातात, दूध पिणार नाही, काही नाही. लहान वासरांना जास्त इंजेक्शन नाही पण चालत नाही. तर त्यासाठी आपल्याकडे एक असं पावडर आणलेलं आहे आपण, हे बघा, हे कॅरस कंपनीचं ORT काल्प नावाचं पावडर आहे मित्रांनो. एक तर ते आपल्याला 40 ते 45 रुपयामध्ये पडून जाईल. तर त्यामध्ये दोन असे हे असतात, हे बघा तुम्हाला दिसत असेल, यामध्ये दोन आहेत, दोन पुढे आहेत, A+B, दोन्ही काढून दाखवतो. हे बघा, या अशा दोन पुड्या असतात, दोन्ही आपल्याला मिक्स करून पाण्यामध्ये एक सकाळपासून तर दुपारपर्यंत आपल्याला अर्धा लिटर पाण्यामध्ये दोन्ही मिक्स करून थोडं थोडं पाजून द्यायचं आहे. आणि 2 ते 3 पुड्या दिल्यामध्ये वासरांना त्यांना आधी जर जंताचं औषध वगैरे दिलेले असले तर तरी चालतं, पण जंताचे औषध देणे आणि ह्या पुड्या आपल्याला 2 ते 3 पुड्या आपल्या समजा हे बघा याशी हे दोन्ही मिक्स करून असे 2 ते 3 आपल्याला 2-3 दिवस लगातार देऊन बरी झाली तरी लगातार द्या, फक्त 40 ते 45 रुपयाला पडतं. आणि हे दिल्यावर वासरांची योग्य सगळं काही अडचणी दूर होतील, संडासही थांबून जाईल आणि त्यांना एनर्जीही मिळेल. हे आपल्याला फक्त 2 ते 3 दिवस द्यायचं आहे, फक्त 40 ते 45 रुपयापर्यंत तुम्हाला पडून जाईल. पुन्हा एकदा बघून घ्या, ORT काल्प आहे, हे बघा ORT काल्प, तर ते आपल्याला द्यायचं आहे. आणि अशाच नवीन नवीन ओपन गोठ्यातील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या दूध उत्पादक शेतकरी मित्राला शेअर करा. धन्यवाद.